सर्वांना नमस्कार. तर बारा जानेवारी हा दिवस स्वामी विवेकानंद यांची जयंती संपूर्ण भारतामध्ये आपण साजरी करतो. त्यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा करतो. पण यावर्षी आपण बेळगाव या ठिकाणी खूप मोठ्या उत्साहाने स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करणार आहोत. कारण अठराशे ब्याण्णवमध्ये स्वामी विवेकानंद यांनी बेळगावला भेट दिली होती. त्यांचं काही काळ वास्तव्य बेळगावमध्ये होतं आणि विशेष म्हणजे दोन हजार सव्वीस या वर्षी त्यांच्या या भेटीला एकशे चौतीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्यांच्या काही आठवणी, त्यांच्या काही पाऊल खुणा आजही आप या ठिकाणी सुरक्षित आहेत, या तुम्हाला पाहायला मिळतील. त्यांचे विचार जे आहेत ते विचारसुद्धा आपल्याला ऐकवायला मिळतील. पुस्तकाच्या माध्यमातून खूप खूप मोठं वाचन देखील या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी या कार्यक्रमाला सर्व तरुण तरुणी, युवक युवती यांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. बारा जानेवारी या दिवशी स्वामी विवेकानंद स्मारक समिती बेळगाव यांच्या माध्यमातून स्वामी विवेकानंद जयंती खूप मोठ्या उत्साहाने बेळगावमध्ये साजरी करतोय. तर त्यासाठी सर्व युवक युवती उपस्थित राहतील अशा आशा व्यक्त करतो.